शिवपानंद शेतरस्ता चळवळी मार्फत जिल्ह्यातील पीडित शेतकऱ्यांनी दिले उपजिल्हाधिकारी श्री जनार्दन राधाकृष्ण विधाते यांना निवेदन. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा ऐरणीवरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेती रस्त्याचा प्रश्न. शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते श्री शरद पवळे व राज्य समन्वयक श्री दादासाहेब जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर ही चळवळ शेतकरी बंधूंना न्याय देण्याचे काम करत आहे. शेत तिथे रस्ता, गाव तेथे समृद्धी या उक्तीप्रमाणे ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रात काम करत आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला आपला शेतमाल बाजारपेठेत नेण्यासाठी, दररोज शेतात जाण्यासाठी, दररोज शाळेत मुलं येण्यासाठी, काही दुर्घटना घडल्यास प्रथमोपचार घेण्यासाठी, काही ठराविक पीक हार्वेस्टिंग करण्यासाठी शेवटच्या भावाला जोपर्यंत दर्जेदार शेत रस्ता मिळत नाही तोपर्यंत ही चळवळ थांबणार नाही. यावेळी सर्व तालुक्यातील प्रतिनिधी, रस्ता पीडित शेतकरी, पत्रकार बंधू निवेदन देण्यास स्वतः हजर होते. indinnews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
आपला परिचय सांगा.
मी तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गाव मोहम्मदपूर.
इथे कशासाठी आलेले तुम्ही?
मी आपले सर्व महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ माननीय प्रणेते शरद भाऊ पवळे साहेब व महाराष्ट्र राज्य समन्वयक दादासाहेब जंगले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामधील सर्व रस्ता पीडित शेतकऱ्यासाठी जी काही आज 29/8/2025 रोजी शासनाने GR प्राप्त केलेला आहे, त्यानुसार सर्व ग्रामपंचायत स्तरापासून तर महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार व त्यांचे अनेक सहकारी, त्याचबरोबर आपले महसूल खात्याचे सर्व कार्यकारी मंडळ यांनी या GRची किंवा आदेशाची लवकरात लवकर अंमलबजावणी करून माझ्या महाराष्ट्र राज्यातील शेवटच्या शेतकरी भावाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही शिवपानंद शेतरस्ता चळवळ ही शांत बसणार नाही, बसून पण देणार नाही. आणि आज जे काही आपल्याला माहीत नव्हते ते माननीय शरदरावजी पवळे साहेब व दादासाहेब जंगले साहेब यांनी आपल्याला एपासून तर झेडपर्यंत हे पूर्णपणे दाखवून दिलेले आहे. आणि आज जे ते करतात, अहोरात्र पळतात, हाडाचे काढं करतात, रात्रीचा दिवस करतात, रक्ताचं पाणी करतात. आज त्यांनी पूर्ण पाठपुरावा करून आज मंत्रालयात जाऊन पूर्ण अहोरात्र मेहनत घेऊन आपल्याला सर्व शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार हे त्यांचं ध्येय. फक्त एकच करा की मी तुम्हाला जर बोलवलं तर तुम्ही ज्या ठिकाणी बोलवलं त्या कार्यालयात उपस्थित राहा, ही तुम्हाला हात जोडून माझी नम्र विनंती. कारण आपण जर कोणतीही लढाई जरा लढायला गेलो तर तिथं आपल्याला शस्त्र हे सोबत पाहिजे. तसं तुम्ही माझे एक शस्त्र आहे. याचबरोबर तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. तर माननीय
नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी चंदन बेडवाळ, खुलताबाद तालुका पिंपरी गावातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे सर्व संपूर्ण जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव इथं जमा झालेले आहे. त्यांची एकच विषय आहे का जो बऱ्याच वर्षापासून जशी शेती आहे भारत देशामध्ये तेव्हापासून सर्वांची एकच त्रुटी आहे की शेतीला रस्ता मिळाला पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतातला जो पिकलेला अन्न आहे तो मार्केटमध्ये गेला पाहिजे आणि तो कधी जाणार, त्याला रस्ता पाहिजे. रस्ता नाही तर शेतीच्या मालाला काही भाव पण नाही आणि शेतीला किंमत पण नाही. तर सर्वांनी जे शेतकरी बांधव इथं जमा झालेले आहे, फार त्रासदायक अशी स्थिती गंभीर झालेली आहे की त्यांना रस्ता नाही. जिथं रस्ता आहे त्याच्या बाजूचा जो शेतकरी आहे तो त्यांना जाऊ देत नाही. अशा बरेच प्रश्नावर शेतकरी त्रासलेला आहे. तो मार्गी लागण्यासाठी येत्या 29 ऑगस्टला माननीय बावनकुळे साहेबांनी जो GR काढलेला आहे त्या GRच्या आदेशानुसार सर्व महाराष्ट्रभर रस्ते सुरळीतपणे निकाली लागावे आणि आम्ही साहेबांकडं जे आपले कलेक्टर साहेब आहे महसूल विभागाचे त्यांच्याकडे आमची मागणी होती, निवेदन होते की तुम्ही जे GR आलेला आहे त्या GRानुसार प्रत्येक तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, मंडळ अधिकारी, तलाठी साहेब सर्वांकडे आमची मागणीपत्र द्यावे की ज्या ज्या शेतकऱ्यांचे रस्ते प्रकरण तहसीलमध्ये, ज्युडिशन कोर्ट, सेशन कोर्ट, high court जिथं पण प्रकरण चालू आहे त्या प्रत्येक प्रकरणामध्ये 90 दिवसाच्या कालावधीमध्ये आमचे सर्व शेतकरी बांधवांचे प्रकरण हे निकाली लागले पाहिजे. एवढीच मागणी आमची जिल्हाधिकारी साहेबांकडं आहे, आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आहे, बावनकुळे साहेबांकडे आहे. बस एवढं बोलतो. जय जवान.